अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. महिलांसाठी का बरं? कारण ह्या सगळ्या कामं, या ज्या सगळ्या उपाय आहे हे आपल्या घरातल्या महिलाच करत असतात, म्हणून त्यांच्यासाठी आहे. सगळ्या महिलांनी आवर्जून बघावा असा प्रभावी उपाय आहे. उपाय काय आहे ते तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळा गुरुवार म्हटलं की आपण आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो. उंबरा म्हटलं म्हणजेच काय की घराची सीमारेषा असते. बऱ्याच वेळा आपल्यालाही कोणी ना कोणी म्हटलं असेल की किंवा आपणही आपल्या मुलांना म्हणतो की जे तुझं काही असेल ना ते घराच्या बाहेर, उंबराच्या बाहेर, उंबराच्या आत ह्या गोष्टी चालणार नाही. म्हणजेच काय, जो तुमचा उंबरठा आहे तो एक सीमारेषा मानली जाते की तुझं जे काही वाईट काय करायचं आहे तू ते घराच्या बाहेर, घरात आणायचं नाही. असाच हा जो उंबरठा आहे हा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा भाग आहे. तो कसा तुम्हाला सांगते. उंबरठ्यातूनच जे काही येणार आहे चांगलं वाईट जे पण काही असेल ते उंबरठ्यानेच आत येत असतं. दररोज आपण सकाळी उठल्यावर दार उघडण्याच्या आधी आपल्याला आपला उंबरा स्वच्छ करायचा असतो. तुम्हाला माहिती आहे का, रात्रभरातली जी काही नकारात्मकता असते ती आपल्या उंबरठ्यावर येऊन बसलेली असते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की सकाळी उठलं म्हणजे सकाळी उठलं की आपण पटकन दार खोलतो आणि बाहेर जातो. हे सगळ्यात चुकीचं आहे. आज मी तुम्हाला सकाळी उठल्यावर आपल्या मुख्य दरवाजावर किंवा जो उंबरठा आहे त्याच्यावर पाणी शिंपडायचं कसं आणि त्या शिंपडण्याचे काय फायदे होते ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी पाणी शिंपडायचं कसं ते तुम्हाला सांग सांगते. प्रत्येकाच्या घरात तांब्याने भरलेला फिल्टर असेल, पंचपात्री असेल किंवा एक तांब्याचा ग्लास असेल, एक लोडगं असेल, वाटी ज्याला किंवा फुलपात्र ज्याला आपण म्हणतो, काही ना काही आपल्या घरात तांब्याची वस्तू असते. आणि जर सायंटिफिकली पाहिलं गेलं तर तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिणंही तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून प्रत्येकाच्या घरात तांब्याचं एक तरी भांडं ठेवलेलंच असतं. आता ह्या तांब्याच्या भांड्यात रात्रभर आपण पाणी भरून ठेवतो आणि ते सकाळी पितो, शरीरासाठी पण चांगलं आहे. तसंच ते आपल्या घरातला वास्तुदोष घालवण्यासाठी किंवा त्याच्याचबरोबर आपल्या घरात ज्या काही नकारात्मकता ऊर्जा आहे, जे काही न नकारात्मकता घडलेलं आहे किंवा घडणार आहे ते आपण थांबवू शकतो. सकाळी उठल्या उठल्या एक तुम्हाला काम करायचं आहे. आता ताई, हा जो उपाय आहे तो सकाळी उठल्या उठल्या करायचा का? कारण नव्वद टक्के घरात असं असतं की महिला उठल्या उठल्या आंघोळ करते आणि मग किचनमध्ये येते. पण काही ना काही कारणाने बऱ्याच घरात असं होतं की नाही ताई, आम्ही सगळं आवरल्यावर आंघोळ करतो. आता हे प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे, ज्याला जसं वाटतं त्याने तसं करावं. आणि खरं तर असं म्हटलं जातं की आंघोळी केल्या आंघोळ केल्याशिवाय आपण आपण आपल्या देवघरात असो किंवा किचनमध्ये असो जाऊ शकत नाही. पण अर्थात ज्यांना सकाळी उठून डबे करायचे असतात तर काय काही ना काही अडचणी असतात किंवा डबे करणं असतं, ह्या बऱ्याच काही गोष्टी असतात की आपण ते एवढं फॉलो करू शकत नाही. आता तुम्हाला करायचं काय ते सांगते. सकाळी उठल्या उठल्या कोणीही दार उघडणार नाही. अगदी तुमचे मिस्टर मॉर्निंग शिफ्टला जाणार असेल किंवा तुमची ड्युटी असेल सकाळची, सकाळी उठल्या उठल्या दरवाजा उघडायचा आणि उघडल्यावर उंबऱ्यावर पाणी शिंपडायचं. ते पाणी कसं शिंपडायचं ते तुम्हाला सांगते. तांब्याच्या भांड्यातलं पाणी थोडंसं एक तुम्ही एका वाटीमध्ये घ्या किंवा मगमध्ये घ्या, ग्लासामध्ये घ्या, त्याच्यात चिमूटभर हळद टाकायची आणि ती आपल्या उंबरावर शिंपडायची. खरं तर हा उपाय आंघोळी केल्या आंघोळ केल्यानंतरच करायचा असतो, पण आता सांगायला गेलं तर मग बरेच काही आम्हालाही खडेबोल ऐकायला मिळतील की बुवा असं कुठे असतं का, सकाळी उठल्या उठल्या आम्हाला काही खूप काम असतं, लोड असतो, टिफिन असतं, हे असतं, ते असतं. म्हणून सांगते की सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करायची असते आणि मग किचनमध्ये जायचं असतं, हे आपलं शास्त्र सांगतं. पण ज्यांना खरंच वास्तविक काही अडचणी आहे, ज्यांना नाही शक्य सकाळी आंघोळ करणं, तर आपण ॲटलिस्ट आपलं सकाळी आपलं तयारी केल्यावर, आपलं आवरल्यावर आपण हातपाय तोंड तर धुतो ना, श संपूर्ण शरीरावर थोडंसं थेंबर पाणी असं शिंपडायचं, हातपाय तोंड धुवायचे, मग किचनमध्ये जातो. तसंच किचनमध्ये गेल्यावर कोणीही दरवाजा उघडण्याच्या आधी कचरा आपण बाहेर ठेवतो ना, त्याच्या आधी उंबरा असतो जो आपला उंबरा, तर तो उंबरा आपल्याला जो तांब्याभर पाणी जे आपलं तांब्याच्या ग्लासात किंवा तांब्याचं तर प्रत्येकामध्ये असतो, ते पाणी त्याच्यात टाकायचं आणि हळद टाकायची, म्हणजे ते पाणी भरलेलं असतं रात्रभर, त्याच्यात हळद टाकायची आणि संपूर्ण उंबरा जो आहे त्या त्याच्यावर ते शिंपडायचं आणि स्वच्छ फडक्याने ते ते स्वच्छ करून टाकायचं. आता फ्लॅट सिस्टीममध्ये अंगण हा प्रकार नाही, मग काय करतो आपण, तुम्हाला शक्य असेल तर समोरची एक फरशी जरी असेल जी आपली आहे, आपली ते रांगोळ्या वगैरे काढतो, चपला ठेवतो, तर ती तरी तो तुम्ही त्याच पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडक्यात काय, उंबरा सकाळी उठल्या उठल्या आपण काय काय करतो, गुरुवार असलं किंवा अमावस्या असलं तेव्हाच आपण छानपैकी उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो, पूजा करतो, असं नाही, रोज करायला पाहिजे आणि ॲटलिस्ट ते पाणी टाकलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं की दरवाजा उघडल्या उघडल्या ती जी काही नकारात्मकता साचलेली आहे ती आपल्या घरात येणार आहे, तिला तिथेच न आपल्याला थांबवायचं आहे, नष्ट करायचं आहे. त्याच्यासाठी ते पाणी आपल्याला व्य व्यवस्थित तिकडं स संपूर्ण उंबरावर अगदी धुतला तरी चाललं. आता लाकडाचा उंबरठ्याबद्दल पण बरेच प्रश्न होतात की उं उंबरठा कसा असावा, तर औ म्हणजे औदुंबराचा असला तर चालेल, पण आपण औदुंबराचे अर्थात औदुंबर आहे ते, त्याचे काही नियम अटी असतात. मग तुम्हाला औदुंबराचा तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही शिसमचा, सागाचा किंवा चंदनाचा ला लाकडी उंबरठा तुम्ही लावू शकता. आता बऱ्याच घरात आपण रेंटच्या घरात राहतो तर मार्बलचा काळा कडप्पा लावलेला असतो. खरं तर तो अजिबात चालत नाही, काळा कडप्पा तुम्ही लावू शकत नाही. किंवा आता जर तुम्ही भाड्याच्या घरात आहे तुम्ही काहीच करू शकत नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्या घराला उ आमच्या घराला उंबरठाच नाही, आमचं भाड्याचं घर आहे, आमच्या घरात उंबरठा नाही, काय करायचं? अशा वेळेस काही नसलं तरी चालेल, पण जिथे उंबरठ्याची जागा आहे तिथे तरी तुम्ही पाणी शिंपडू शकता किंवा ज्यांचा ज्या ज्यांचा मार्बलचा आहे, काळा आहे, ते सुद्धा करू शकता. थोडक्यात काय, आता तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर तुम्ही तिथले नियम अटी किंवा तुम्ही तो उंबरठा बदलू शकत नाही, पण जर स्वतःचा करायचा असेल तर आवर्जून तुम्ही ज्या काही लाकडं सांगितलं आहे त्याचा तुम्ही उंबरठा करा.
आणि जरी तुम्ही रेंटच्या घरात असाल, बघा कुठलेही उपाय तुम्ही शुद्ध अंतःकरणाने करणार आहात नक्की नाही बाई, माझं जरी भाड्याचं घर आहे पण ती कुठलीही नकारात्मकता माझ्या घरात नको यायला. भले माझा उंबरठा हा मार्बलचा असो कुठलाही असो, तो माझ्या घरात त्याची काही दोष, त्या घरातली काही न-, नकारात्मकता जी आहे ती माझ्या अजून घरात प्र-, प्रवेश करायला नको. ह्या नियमांनी, ह्या शुद्ध भावनेने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. थोडक्यात काय, भाड्याचं घर असलं तरी पण तुम्ही हा उपाय कर-, करू शकता आणि अगदी स्वतःचं घर असलं तरी पण तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. एक सवय लावायची. तुम्ही बऱ्याच घरात बघत असाल किंवा तुम्ही मोठ्या मोठ्या आपण दुकानात जातो, सोन्याचे असो, मोठे मोठे जे शोरूम असतात तिथे तुम्ही कधी पाहिलंय का की उंबऱ्याच्या ठिकाणी प्रवेशद्वारावरच पाणी भरलेलं काही ना काही ठेवलेलं असतं. आता अर्थात त्याच्यावर फुलं बिलं टाकलेलं असतं, ते पाणी भरलेलं असतं. याचं कारण तुम्हाला सा-, सांगते. आपण जेव्हा चपला काढतो किंवा आपण त्याच्याकडे बघतो ती पाणी ना आपली सगळी नकारात्मकता शोषून घेत असते. तर वाटतं बापरे किती मोठं आहे, किती सुंदर आहे, किती छान छान आहे. तर एक कुठेतरी तो एक न नजरेचा भाग असतो. आपण जरी बोललो किती सुंदर दुकान होती ते, किती छान छान होतं, तर तो एक नजरेचा भाग असतो. आपली कुठलीही नकारात्मक कोणी पण असो, तुमच्याही दुकानाच्या बाहेर तुम्ही असं एक पाणी भरून ठेवू, ठेवू शकता. अगदी तुम्ही तांब्याचं ठेवा, स्टीलचं ठेवा, तुम्ही ते भरून ठेवू शकता किंवा घंगाळमध्ये ठेवलं तरी चाल-, चालतं. आणि काय होतं ना, त्याच्यावर एक फूल ठेवायचं असतं की कुठलीही नकारात्मकता, कुठलीही बाधा तुमच्या घरामध्ये पण प्रवेश करू शकत नाही किंवा तुमच्या दुकानात तुम्ही, तुम्ही त्याला, अ, स्थान देऊ शकत नाही, ती तुमच्या घरात दुकानात प्रवेश करू शकत नाही. आता हे रो-, रोज करणं शक्य होतं नाही होत माहिती नाही, तो ज्याचा त्याचा प्रे-, वैयक्तिक भाग, भाग असतो. पण सकाळी उठल्यावर उंबऱ्यावर नक्कीच तुम्ही हळदीचं पाणी, म्हणजे साधं तांब्याच्या भांड्यातच पाणी का बरं, याचं कारणही सांगते की तांब्यामध्ये पण खूप नकारात्मकता असते. ते पूर्ण म्हणजे तांब्याच्या त्या आपण बघा जेव्हा देवाला कलश मांडत असतो तर त्या तांब्याच्या भांड्यामध्ये पण आहे ना एक नकारात्मकता शोषून घ्यायचं काम, काम ती कर-, करत असते. आणि ते जे पाणी असतं ते जर तुम्ही त्या उंबऱ्यावर टाकलं तर नक्कीच तुमच्या पण घरातली नकारात्मकता किंवा येणारं जे काही बाधा, संकट, त्रास, दुःख काही कुठलं सांगून येत नाही, ते नक्कीच कमी होण्यास मदत होईल. करून बघा कुठलाही उपाय मनोभावे केला ना तर नक्कीच फायदा होतो. काहीच नाही, कुठले मंत्रस्तोत्र काहीच नाही, उठायचं फक्त दार उघडण्याच्या आधी शिंपडायचं. आता बऱ्याच वेळा असं होतं की सेफ्टी डोअर असतो आपला आणि मग मुख्य दरवाजा असतो आणि त्याच्यामध्ये आपला उंबरठा असतो, तरी पण चालेल. मेन दरवाजा उघडला की पटकन पाणी शिंपडून घ्यायचं आणि मग दार खोलायचं, मग झाडा, तुम्ही पाणी घाला, रांगोळी काढा, काय करायचं करा, पण त्याच्या आधी हे मात्र करून बघा, हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. करायला काहीच हरकत नाहीये. मनात एक श्रद्धा, आत्मविश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे की मी जे काही करते आहे त्याचा मला फायदा होणार. आणि तुम्ही करून बघा, मला माहिती आहे माझ्या पंच्याहत्तर टक्के महिला करतात, पण आजला जर तुम्ही सुरुवात केली तर चिमूटभर हळद टाकायला सुरुवात करा, नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.